घेऊन ध्यास लोककल्याणाचा, घेतला वसा जनसेवेचा, होऊनी जनांचा आधारस्तंभ तू लोककार्य लाभला. चेतनानगर राणीनगर प्रभागाचे सर्वेसर्वा स्थायी समिती सभापती मनपा Nashik अमोल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जलकुंभ, रुग्णवाहिका आणि शववाहिका या लोकोपयोगी कामाचा लोकार्पण सोहळा Nashik महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर यांच्या हस्ते फीत कापत सोमवार 1 जानेवारी 2024 नववर्ष प्रारंभ होत असताना सकाळी 10:30 वाजेला संपन्न झाला. तसेच दुपारी 1 वाजेला अमोल जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, दिनकर पाटील, अशोक सावंत, भगवान दोंदे, सुदाम डेमसे, सोमनाथ बोराडे, संजय अग्रवाल आणि शारदा दोंदे आदी मान्यवर उपस्थित होते. अजय बोरस्ते आणि उपस्थित मान्यवरांनी अमोल जाधव यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
दिवस कसा साजरा केला पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे अमोल भाऊ आहे. नाही तर वाढदिवस सहसा रात्री साजरे होताना आम्ही सगळेजण बघतो, पण 31 नंतरचा पहिला दिवस अण्णा आणि तोही वाढदिवस लोकार्पणाने, म्हणजे काय तर जनतेला जे पाहिजे ते देऊन साजरा होतो. मला वाटतं अमोल भाऊ यात आपला खऱ्या अर्थानं व्हिजन दिसते. संगीताताई तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही मागे लावून ही टाकी मंजूर करून घेतली, कारण एखाद्या महिलेलाच पाण्याचं महत्व माहिती असतं, बरोबर ना? बघा सगळ्या तुमच्या बरोबर आहे. खरं तर हा परिसर पूर्वी तर असा बंगल्यांचा परिसर होता, आता आपण बघतो की इथे उंच उंच इमारती होत आहेत आणि हे सगळं होत असताना पाण्याचं कन्झम्पशन वाढतं, मग कुठेतरी पाण्याची टंचाई निर्माण होते. शेवटी हे पाणी कुठून येतं तर पाण्याच्या टाकीतूनच येतं. त्यामुळे पाण्याची टाकी हा अत्यंत महत्त्वाचा विषय असतो. आपल्याला माहीत नाही 15 लाख लिटर पाण्याची टाकी मंजूर करण्यासाठी संगीताताई असतील, आमचे सुदामांना असतील, भगवान नाना असतील, यांनी काय सभागृहात प्रयत्न केले मला माहिती, कारण मी विरोधी पक्षनेता होतो. सोपं नाही आहे हे सगळं मंजूर करून आणणं. इथे अग्रवाल साहेब बसले, त्यांना माहिती आहे. त्यामुळे हे सगळं लक्षात घ्या, आपण ज्या लोकप्रतिनिधीला निवडून देतो तो लोकप्रतिनिधी खरंच काय काम करतो हे खूप महत्त्वाचं आहे. कारण निवडून येणं खूप सोपं आहे, बरोबर की नाही अण्णा? पण सभागृहात काम करणं खूप अवघड आहे. अण्णा सभागृह नेते होते, मी विरोधी पक्ष नेता होतो, आमची चांगली झुंपायची, पण कामासाठी हा, दुसरं काय नाही. त्यामुळे असे लोकप्रतिनिधी आपल्याला लाभलेत. मला वाटतं आपण निश्चितपणे भाग्यवान आहोत. मला आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या सर्व लोकप्रतिनिधीच्या मागे, शिवसेनेच्या पाठीमागे आपण उभं राहा. पुनश्च एकदा अमोल भाऊ तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असले आजचे सत्कार मूर्ती श्री अमोलजी जाधव, आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं काही स्तुत्य उपक्रम आपण हाती घेतले आहेत. एक तर शववाहिका आहे, ॲम्ब्युलन्स आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जलकुंभाचं लोकार्पण. या तिन्ही गोष्टींचं लोकार्पण होत आहे. चेतनानगर व राणेनगरचे सर्व नागरिक बंधू भगिनी उपस्थित आहेत. तर या निमित्तानं सर्वांच्या वतीनं, मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं मी श्री अमोल जाधव यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि
अजय रावनी सांगितल्याप्रमाणे काम करणं फार, मंजूर करणं फार अवघड काम असतं आणि ते पुढे नेणे फार अवघड असतं. आणि अनेक वर्षापासून अमोल जाधव आणि संगीताताई या परिसरामध्ये खूप चांगलं काम करतायत आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आणि इतकं वर्ष टिकणं ही सोपं गोष्ट नसते. सातत्य असतं कामामध्ये, ते सातत्य दोघा पती पत्नीमध्ये आहे.
जलकुंभाच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय आयुक्त अशोकजी करतकर साहेब, तसेच आमचे नेते अजयजी बोरसे साहेब, दिनकर अण्णा पाटील, सोमनाथजी बोराडे, भगवाननाना दोंदे, सुधानामा ढिमसे, अशोकजी सावंत आणि इथे बसलेले सगळेच ज्येष्ठ मार्गदर्शक. खऱ्या अर्थाने गेल्या 2 वर्षापूर्वी साहेब या भागामध्ये पाण्याची मोठी समस्या होती आणि मागणी केली होती आम्ही की या ठिकाणी लोकांना पाण्याची अडचण नाही झाली पाहिजे. या ठिकाणी जुनी एक 10 लक्ष लिटरची टाकी होती आणि ती 25 वर्षापूर्वी बांधली होती, परंतु त्याचे लिकेज वेळोवेळी त्याच्या बरेच कंप्लेंट यायच्या. त्याच्यामुळे आपले महापालिकेचे अधिकारी आपले पगार साहेब यांच्या पाठीमागे लागून आपण या ठिकाणी एक 15 लक्ष लिटरची टाकी मंजूर करून घेतली आणि आज त्याचं लोकार्पण या सोहळा या ठिकाणी झालेला आहे. मला अत्यंत आनंद वाटतो या ठिकाणी. तसंच आज दुसरे 2 कामं या भागातील आपण एक रुग्णवाहिका आणि शववाहिका ही सुद्धा लोकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून या परिसरामध्ये ऐनवेळेला खूप संकट येतं आणि बऱ्याच वेळेला वाडी घ्यायला प्रॉब्लेम येतात, म्हणून बऱ्याच लोकांची मागणी होती एक आपण मंडळाच्या वतीने या ठिकाणी उभी केली. साहेब, आम्ही ह्या परिसरामध्ये हा जो आम्ही हॉल बांधलेला आहे या ठिकाणी एवढे ज्येष्ठ नागरिक बसले, दर महिन्याला या ठिकाणी त्यांचे आम्ही वाढदिवस करतो. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तारखेला 3 महिन्यातून एकदा त्यांना टूरला घेऊन जातो आणि वेगवेगळ्या डॉक्टरच्या वेगवेगळे व्याख्यान या ठिकाणी केले जातात आणि हा हॉल आम्ही बऱ्याच मंडळीला व्यायामासाठी, सकाळी योगासाठी मोफत दिला जातो. त्याच्यामुळे हे खूप महापालिकेने आम्हाला एक चांगला हॉल उपलब्ध करून दिलेला आहे, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानतो या ठिकाणी. दादा, आपले सन्मान्य पालकमंत्री दादासाहेब भुसे हे कालच येऊन गेले, कारण की त्यांना आज वेळ नव्हता. तसेच आप्पा पण येऊन गेले, त्याच्यामुळे मी दोघांचं पण स्वागत करतो. आपण या ठिकाणी आलात, मी आपलं जास्त वेळ घेता आपले सगळ्यांचे आभार मानतो. थोडक्यात दोन.
Nashik लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षल डांगळे, Nashik.